ॐ राम कृष्ण हरी.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, भाग नववा, ओवी क्रमांक आठशे अकरा ते नऊशे अठ्ठावीस. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरण कमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या नवव्या भागाला आज सुरुवात करूया. कालच्या भागात आपण आत्मविचार बघून आज पुन्हा ज्ञाता, ज्ञेय, ज्ञान, कर्ता, कर्म, करण या संकल्पनांचा म्हणजे कर्मचोदना व कर्मसंग्रहाचा विचार करणार आहोत. आत्मविचार हे विषयांतर नाही, तर कर्मसंकल्पनेतील तो एक आवश्यक घटक आहे. कारण आत्मा म्हणजे जीव असल्याशिवाय कोणतेच कर्म घडणार नाही. ते कर्म करायला प्रेरणा देणारे घटक म्हणजे कर्मचोदना. यात ज्ञाता, ज्ञेय, ज्ञान या त्रिपुटीचा विचार प्रथम येतो. तिला जगाचे कारण म्हणले आहे. सामान्यतः प्रकृती, पुरुष हे जगाचे कारण मानले जात असताना इथे या त्रिपुटीला जगाचे कारण कसे मानले असा प्रश्न स्वाभाविकपणे आपल्या मनात निर्माण होईल. त्याचे उत्तर असे की श्री भगवद्गीतेने ज्ञाता, ज्ञेय व ज्ञान यांना कर्मचोदना म्हणजे कर्माला प्रेरणा देणारे घटक असे म्हटले आहे, हे आपण बघितले. काहीतरी प्रेरणा असल्याशिवाय कोणी कर्म करायला प्रवृत्त होत नाही व कर्म केल्याशिवाय कोणीही एक क्षणभर सुद्धा राहू शकत नाही, हा सिद्धांत आहे. कर्माच्या दृष्टीने विचार करता कोणतेही कर्म करण्यापूर्वी त्याचे ज्ञान आवश्यक असते. या अर्थाने या ठिकाणी त्रिपुटीला जगाचे कारण मानले नाहीतरी आपल्याकडे ही प्रसिद्ध उक्ती आहे, प्रयोजनम अनुद्दिश्य न मंदोपी प्रवर्तते. म्हणजे उद्देश असल्याशिवाय मंदबुद्धीचा माणूस सुद्धा काही करायला तयार होत नाही. म्हणून इथे ज्ञानापासून सुरुवात केली. दोन अतिशय सुंदर उपमा देऊन ज्ञान व ज्ञाता म्हणजे काय ते समजावले आहे. पहिली उपमा आहे सूर्याची. जीव हा सूर्य. सूर्याचे जसे किरण तशी जीवाची इंद्रिये. सूर्य जसा आपल्या किरणांनी त्या कमळाच्या कळ्यांना उमलवतो तसे हे इंद्रिय रूप किरण विषयांचा उपभोग घेतात. दुसरी उपमा आहे राजाची. जीव हाच कुणी राजा. इंद्रिये हे त्याचे संकल्परूप घोडे. त्यांच्या साहाय्याने तो भोगरूपी धनप्रदेश म्हणजे ज्ञान लुटून आणतो. गाढ झोपेमध्ये ते सर्व ज्ञान ज्या जीवाच्या ठिकाणी लीन होते तो जीव म्हणजेच ज्ञाता. तरी जीवरूपी सूर्याचे किरण श्रोत्राधिक जाण पाच जे का, स्पर्शोनी विकास करीती ते साचा पद्मकलिकांचा विषयांच्या, किंवा जीवरूपी नृपाळाचे चांग संकल्प तुरंग घेवोनिया, इंद्रिय समूह आणि भोगधन प्रदेश लुटोन विषयांचा, दशेंद्रिय ऐसे व्यापार चालवी जीवाजे भोगवी सुखदुःखे, सृष्टीच्या काली सर्वथा ते ज्ञान होवोनिया लीन राहे जेथे, तया जीवा लागी ज्ञाता ऐसे जाण सांगितले ज्ञान तेही तुझ. आता राहिले ज्ञेय म्हणजे जाणायची गोष्ट. ते आपल्या पुढे समोर असते. ज्ञेयाच्या मागे ज्ञाता असतो व या दोघांच्या मध्ये ज्ञान असते. एकदा जाणण्याचा विषय म्हणजे ज्ञेय कळले की जीव त्याला विशिष्ट नाव देतो. हेच सामान्यपणे ज्ञान होय. एकच विषय असला, उदाहरणार्थ आंबा, तरी त्वचा, डोळे, जीभ, नाक या ज्ञानेंद्रियांच्या अनुक्रमे स्पर्श, रूप, रस, गंध या जाणीवांचे ज्ञानही वेगवेगळे होते.
अशा रीतीने ज्ञेय ही पाच प्रकारचे होते. ज्याप्रमाणे इष्टस्थळी गेल्यावर मार्ग संपतो किंवा नदी समुद्राला मिळाल्यावर तिचा ओघ तिथेच थांबतो, त्याचप्रमाणे इंद्रियांमार्फत जे जे ज्ञान विषयांकडे धावते त्या विषयांना ज्ञेय म्हणतात. वास्तविक ज्ञेय, ज्ञान, ज्ञाता हा सगळा विषय थोडासा तांत्रिक म्हणजे टेक्निकल आहे. त्यामुळे आपल्याला तो काहीसा रुक्ष वाटेल, पण नाना दृष्टांताच्या आधारे श्री स्वामींनी ती रुक्षता कमी केली आहे. कर्माला प्रेरणा देणारी ही त्रिपुटी सांगून झाल्यावर करण, कर्म व कर्ता ह्या त्रिपुटीचा म्हणजे कर्मसंग्रहाचा विचार येतो. प्रिय किंवा अप्रिय ज्ञानाच्या आधारे शब्दरसादी पाच विषय म्हणजे ज्ञेय ज्ञात्याला दाखविले जातात. ते विषय जर ज्ञात्याच्या आवडीचे असतील तर तो ज्यांच्याकडे धाव घेतो ते सांगताना स्वामींनी अनेक दृष्टांत दिले आहेत. एखाद्या बगळ्याने पाण्यामध्ये माशाला बघून तिकडे झेप घ्यावी किंवा एखाद्या गरिबाने धनाकडे ओढ घ्यावी अथवा एखाद्या स्त्री लंपटाने सुंदर तरुणीकडे आकृष्ट व्हावे, हे तीन दृष्टांत एका मागोमाग एक देण्यामागे काय उद्देश असेल असे वाटते. पण लगेच आपल्या लक्षात येईल की या तिन्ही दृष्टांतामध्ये रूप हा प्रमुख विषय आहे. तिन्ही ठिकाणी बघण्याचा म्हणजे रूपाचा संदर्भ आहे. बगड्याला मासा प्रिय आहे, गरीबाला धन, तर स्त्री लंपटाला कामिनी म्हणजे सुंदर स्त्री. व्यवहारात सुद्धा प्रथम रूप दिसते, मग त्याचा उपभोग घेतला जातो. नंतर दृष्टांत येतो तो वेगाने जाणाऱ्या पाण्याचा. पाणी नेहमीच खालच्या दिशेला जाते. यातून वासनायुक्त माणसाची अधोगती सूचित होते. नंतर भुंग्याचा सुगंध लुटण्याचा दृष्टांत आला आहे. आवडणाऱ्या गोष्टीत माणूस कसा गुंततो याचे ते चांगले उदाहरण आहे. वासरू समोर असलं की गाईला अधिक पाना फुटतो, म्हणून गाईसमोर वासरू आणतात. हा गवळ्याचा नेहमीचा व्यवहार. पण ते वासरू धावते दुधासाठी. माणूसही विषयाच्या मागे असाच धावतो हे यावरून सूचित होते.
आपल्या मनात येईल की ठीक आहे, लौकिक व्यवहार असाच चालतो. पण श्री स्वामी सांगतात की यज्ञ यागादी सुद्धा स्वर्गात उर्वशी वगैरे अप्सरांचा भोग मिळावा म्हणून स्वर्गाच्या इच्छेने केले जातात. पारवा पारवीच्या अंगावर झुकतो तोही उपभोगाच्या इच्छेने, आणि मोरही मेघाच्या गर्जनेने नाचू लागतो ते उपभोगाच्या इच्छेनेच. अशा प्रकारे नऊ दृष्टांत योजून किती रीतींनी जीव कर्माच्या सापळ्यात सापडतो याचे वर्णन केले आहे. एखादा साप बघितल्यावर भयाने थरकाप व्हावा किंवा रत्नहार बघितल्यावर अतिशय हर्ष व्हावा, तसे ज्ञात्याला प्रिय अप्रिय विषय वाटतात. असे म्हणून श्री स्वामींनी कर्मसंग्रह म्हणजे कर्ता कर्म करण हा विचार मांडला आहे. जो ज्ञाता असतो तोच इंद्रियांकडून निरनिराळे व्यापार करून घेत असल्याने कर्ता मानला जातो. जसा एखादा मल्ल प्रतिस्पर्ध्याला पुढच्या रथात पाहून त्याच्याशी कुस्ती करायला रथातून खाली उडी मारतो, तेव्हा ज्ञात्याच्या भूमिकेवरून तो कर्त्याच्या भूमिकेवर येतो. विषयांची हाव भागवण्यासाठी त्याला इंद्रियाकडून करून घ्याव्या लागणाऱ्या व्यापारांमुळे हे कर्तेपण ज्ञात्याला कमीपणा देते. या अवस्थेचे वर्णन असे केले आहे. आयते जेवण सोडोनिया जैसे रंक करू बैसे स्वयंपाक, भ्रमरे सांडोन पराग सेवन धावावे उद्यान रचावया, सोनारे आपुला सोडोनिया धंदा स्वये व्हावे धोंडा कसोटीचा, किंवा देवे जैसे स्वयही साचार लागावे मंदिर बांधावया, पौर्णिमेच्या पाठी जैसा प्रतिदिन होत जाय क्षीण निशानाथ, तैसा ज्ञाता जीव इंद्रियांच्या द्वारा कर्माचा पसारा मांडी जेव्हा, तेव्हा तया ठाई येई कर्तेपण तयाचे लक्षण ऐक आता. मन बुद्धी चित्त आणि अहंकार चार हे प्रकार अंतराचे, बाह्य त्वचा कर्ण चक्षु जिव्हा घ्राण पंचविध जाण इंद्रियेगा, तेथ करता जीव अंतरिंद्रियांनी आढावा घेवोनी कर्तव्याचा, दीन खेडुताचा चाले जैसा छळ करा या वसूल शेतसारा, तो कर्ता जीव मग इंद्रियांच्या आधारे कर्म करण्यास सिद्ध होतो. अगदी सोप्या उदाहरणांच्या सहाय्याने कर्ता, करण आणि कर्म या तिघांची लक्षणे श्री स्वामींनी सांगितली आहेत. तैसे इंद्रियांते राबवी तोवरी, दुःख ते जोवरी फिटलेना, त्यागवा स्वीकार कराया ह्यापरी होय तो पुढारी इंद्रियांचा. तेव्हा ऐके तया ज्ञात्या लागी प्राज्ञा करता ऐसी संज्ञा देती येथे. आणि त्या कर्त्याच्या सर्व कर्मी जाण आऊता समान इंद्रियेती. म्हणून या तया इंद्रियांते साच करण ऐसीच संज्ञा देऊ. याची इंद्रियांच्या योगे धनंजया करता येथे क्रिया उभारीजा. त्या त्या क्रिया मात्रे व्यापिले जे जाय तेची कर्म होय सुनिश्चये. ज्ञाता, ज्ञेय व ज्ञान हे तीनही कर्माला प्रेरणा देतात, म्हणून त्यांना कर्मचोदना असे म्हटले. तर करण, कर्ता आणि कार्य हे तीन कर्माचे संचय, म्हणून त्यांना कर्मसंग्रह म्हटले. जगामध्ये कोणतीही वस्तू सत्व, रज, तम या तीन गुणांवर आधारलेली आहे. त्यात ज्ञान हे सर्वात प्रमुख. म्हणून उद्याच्या भागामध्ये ज्ञानाचे व त्या खालोखाल कर्म व कर्ता हे येत असल्यामुळे त्यांचेही त्रिविध प्रकार बघूया. हे गुरुमाऊली, तुझेच चिंतन तुला समर्पित. हरिओम तत्सत.